नमस्कार मित्रांनो, काल नितेश राणे मुंबई तकच्या चावडीवर म्हणाले की भारत हे हिंदू राष्ट्र आहे, तेव्हा तिकडे उपस्थित तमाम पत्रकारांना मिरच्या झोंबल्या. अनेक जण त्यातले पुढे सरसावले, तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांची घटना मान्य नाही का? घटनेच्या प्रिएम्बलमध्ये लिहिलंय भारत हा सेक्युलर देश आहे, तुम्ही म्हणता कसे भारत हिंदू राष्ट्र आहे? तेव्हा नितेश राणे स्पष्टपणे म्हणाले की ते सेक्युलर हा शब्द नंतर घुसडण्यात आलेला ती वेगळी गोष्ट आहे, पण भारत देश हिंदूंचा देश आहे, भारतात सगळ्यात जास्त लोक हिंदू आहेत आणि त्यामुळे त्यांना हिंदू राष्ट्र म्हणणं हे काही चूक नाही आहे. घटनेच्याद्वारे भारताचं सरकार आणि भारत भारत देश हा सेक्युलर आहे याच्यात कोणाला काही जरी लिहिला नसला तरी घटनाकर्त्यांना देशामध्ये सर्व पंथ, सर्व धर्मच नाही तर सर्व पंथांमध्ये समभाव असायला पाहिजे असं वाटत होतं. पण काल नितेश राणेंची बातमी आली आणि आज अमेरिकेच्या प्यू या सर्वेक्षण करणाऱ्या संस्थेनी संपूर्ण जगभरात सर्वे केलाय. त्रेपन्न हजार म्हणजे जगभरात त्रेपन्न हजार म्हणजे भारतात कदाचित त्याच्यात दहा एक हजार, पाच हजार, दहा हजार लोकांचाच समावेश असेल. आणि त्यामुळे मी असं नाही म्हणत आहे की, पण प्यू ही संस्था अतिशय विश्वासार्ह ओळखली जाते. शीतावरनं भाताची परीक्षा एवढंच त्याचं महत्त्व आहे. पण या सर्वेक्षणात एक्क्याऐंशी टक्के एक्क्याऐंशी टक्के भारतीयांनी सांगितलं की आमच्या देशाचा पंतप्रधान आमच्याच धर्माचा असला पाहिजे. आता एकोणीस टक्के कोण आहेत हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही, पण एक्क्याऐंशी टक्के लोकांनी सांगितलंय की आम्ही जो धर्म पालन करतो त्याच धर्माचा, त्याच साधारणतः श्रद्धा असलेला पंतप्रधान आम्हाला हवा आहे, राजकीय नेतृत्व आम्हाला हवं आहे. आणि भारताचा या बाबतीत जगात पाचवा क्रमांक लागतो. पहिले जे चार देश आहेत त्याच्यातले तीन मुसलमान देश आहेत, इंडोनेशिया, बांगलादेश, मलेशिया. इंडोनेशिया नव्वद टक्के, बांगलादेश एकोणनव्वद टक्के, मलेशिया ब्याऐंशी टक्के. कालच्याच म्हणजे आज जो मी सकाळी व्हिडिओ केला होता त्याच्यात मी म्हटलं होतं की जगातल्या एकाही देशामध्ये, एकाही मुस्लिम देशामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही नाही आहे. जी अर्धवट लोकशाही आहे ती इंडोनेशिया, मलेशिया, बांगलादेश, तुर्की अशा देशांमध्ये लोकशाहीची लक्षणं असलेली व्यवस्था आहे, पण लोकशाही व्यवस्था जगात जे काही छप्पन्न सत्तावन्न मुस्लिम देश आहेत तिथे कुठेच नाही आहे. आणि त्यामुळे यातले हे तीन लोकशाही व्यवस्था असलेले मुस्लिम देश, त्यांनाही वाटतं की आपल्या देशाचा पंतप्रधान अध्यक्ष मुसलमानच असला पाहिजे.
त्याच्या खालोखाल एक चौथा म्हणजे देश आहे तो म्हणजे फिलिपाईन्स. पण फिलिपाईन्स देशही त्याच्यात अगदी देवभोळी जनता आहे, कॅथलिक राष्ट्र आहे आणि फिलिपाईन्सलाही वाटतं की आपण फिलिपाईन्स नव्हता अमेरिकेचाच जर भाग असतो तर चांगलं झालं असतं, त्यामुळे त्यात तो फिलिपाईन्सचा समावेश आहे. पण त्याच्या खालोखाल भारताचा क्रमांक लागतो. म्हणजे टी व्हीवरचे पुरोगामी मंडळी काहीही म्हणत देशातल्या एक्क्याऐंशी टक्के लोकांना वाटतं, कदाचित याचं सेन्ससमध्ये याचं सगळ्यांना लोकांना विचारलंय तरी आकडा जवळपास तो एक्क्याऐंशीचा एकोणऐंशी टक्के येईल. पण या पुरोगामी दांभिक पुरोगामींची संख्या देशात दोन चार टक्केही नाही आहे. दुसरा मुद्दा त्यांनी विचारलं की एकोणऐंशी टक्के लोकांना भारतीयांना वाटतं की आपला नेता धार्मिक असायला पाहिजे. ठीक आहे, मी गणपतीची पूजा करतो, तो मारुतीची पूजा करत असेल तरी बिघडत नाही, मी नवरात्रीत उपास करतो, तो संकष्टीला उपास करत असला तरी हरकत नाही. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्यापेक्षा थोडं वेगळं असलं तरी चालेल, पण तो धार्मिक असला पाहिजे. महाराष्ट्रातल्या भाजपाच्या नेत्यांसाठी हा एक महत्त्वाचा संदेश आहे. महाराष्ट्रावर पुरोगामी संस्कार वगैरे झालेत वगैरे हे सगळं सांगितलं जातं, पण देशातल्या जनतेचं मत आहे की कोणती तरी श्रद्धा ठेवा, कोणतं तरी, आणि ती श्रद्धा दाखवा. वैयक्तिक आयुष्यात सगळ्यांच्या घरी देवपूजा होत असेल, घरी सण उत्सव होत असेल, पण नरेंद्र मोदी ज्या प्रकारे आपल्या धार्मिक श्रद्धेचं प्रदर्शन करतात तसं प्रदर्शन केल्याने या देशामध्ये कदाचित मुंबई तक, एबीपी माझा, पुढारी, सकाळ वगैरे नाकं मुरडत असतील, पण या देशातल्या या राज्यातल्या जनतेला ते आवडतं. एकोणऐंशी टक्के लोकांना ते आवडतं. त्याच्यात पुन्हा देशाचा चौथा क्रमांक आहे. त्याच्यातही पहिले दोन तीन देश आहेत ते मुसलमान देश आहेत, इंडोनेशिया आणि त्याच्यात फिलिपाईन्स आणि केनियाचाही समावेश आहे. फ्रेंच लोक, स्वीडिश लोक यांना वाटतं की फ्रेंच लोकांना तर पंचवीस टक्के लोकांना वाटतं की तो धार्मिक असावा किंवा तो आपल्या धर्माचा असावा, कारण फ्रेंच लोकच सेक्युलर, म्हणजे ते सेक्युलरिझम ही कल्पना फ्रान्समध्ये आलेली आहे आणि आपल्याकडे ती आपली आपण ती उचलून लावलेली आहे. त्याच्यासाठी सेक्युलरिझमचा संस्कार आपल्याकडे झालेला नाही. पण दुसरीकडे ज्याला राजसत्ता आणि धर्मसत्ता याचं सेपरेशन म्हणजे सेक्युलर असणं हा एक त्याचा भाग झाला. आणि दुसरा भाग झाला की सर्व पंथांमध्ये, मी धर्म म्हणत नाही कारण हिंदूंमध्ये कुठलाच पंथ असा नाही आहे की जो ऐंशी टक्के सत्तर टक्के सगळे पंथ आहेत ते त्याचं फॉलोईंग पाच टक्के दोन टक्के एक टक्का चार टक्के दहा टक्के याच्यावर कुठल्याही पंथाचं फॉलोईंग नाही आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये समानता असली पाहिजे. आणि आम्ही ख्रिस्ती, मुसलमान, जैन, बौद्ध सगळ्यांना पंथच मानतो, कारण शेवटी सगळेच मार्ग देवाकडे, त्या देवाकडे, एकट्या देवाकडे जातात असं हिंदूंची श्रद्धा असते. नास्तिक असणाऱ्यांनाही आम्ही आपलं मानतो, अनेक देव मानणाऱ्यांनाही आपलं मानतो, एक देव मानणाऱ्यांनाही आपलं मानतो, मूर्तीपूजा करणाऱ्यांनाही आपलं मानतो, मूर्तीपूजा न करणाऱ्यांनाही, मूर्ती तोडणाऱ्यांना नाही मानत, पण मूर्तीपूजेवर विश्वास नसणाऱ्यांनाही आपल्या आपलं मानतो. आणि त्यामुळे तिसरा प्रश्न त्याच्यात त्यांनी विचारलेला की त्याच्यात पुन्हा त्या ज्या धार्मिक नेत्याची जी धार्मिकता आहे त्याच्यामुळे तुमच्या जीवनावर काही परिणाम होतो का, किंवा धर्माचा तुमच्या आयुष्यात किती प्रभाव आहे. आणि त्याच्यातही चौऱ्याऐंशी टक्के भारतीयांनी सांगितलं की हो, आमच्या जीवनामध्ये आम्ही काही नोकरी धंदा करत असू, शिक्षण घेत असू, काही करत असू, पण धार्मिक अधिष्ठान पाहिजे, त्याला धार्मिक संस्कार, धार्मिक संस्कृती पाहिजे, त्याचा आमच्या आयुष्यात महत्त्व आहे. आणि अशा जे लोक आहेत म्हणजे ज्यांच्या त्या चौऱ्याऐंशी टक्के लोकांमध्ये जी धार्मिकता आहे त्यांना तर ते आपला नेता धार्मिक असावा, आपल्या धर्माचा असावा हे जास्त वाटतं. जे लोक धार्मिक नाही आहेत किंवा ज्यांना वेगळ्या धर्माचे आहेत त्यांना आपला नेता आपल्या धर्माचा असावा त्यांनाही ते वाटत असेल, पण त्यांना माहिती आहे की एक्क्याऐंशी टक्के असलेल्या देशात हे सहजासहजी शक्य नाही आहे. पण तरी देखील ही गोष्ट समोर आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये साधारणतः असं आलेलं आहे की याच्यामध्ये ब्याऐंशी टक्के हिंदूंना वाटतं की आपल्या धर्माचा नेता असावा, पण मुसलमानांचं ते प्रमाण कमी आहे, शहात्तर अठ्ठ्याहत्तर टक्के. याच्यामध्ये हा सर्वेक्षणाचा विषय नाही आहे, पण सांगायचा मुद्दा हा आहे की एखादा समाज जेव्हा प्रगती करत असतो तेव्हा तो धर्माचा त्यागच करूनच प्रगती करू शकतो. हे जे आपल्या डोक्यात खूळ स्वातंत्र्याच्या काळापासनं जवाहरलाल नेहरू आणि त्यांच्या सगळ्या पाठीराख्यांनी बस भरवलेलं आहे की विज्ञानवाद स्वीकारायचा म्हणजे धर्म, संस्कृती, परंपरा या सगळ्यांना खड्ड्यात घालूनच विज्ञानवाद, विवेकवाद, तर्कवाद, आणखीनवाद, फलाणेवाद, पर्यावरणवाद या सगळ्या गोष्टी करायला तुम्हाला धर्माला आयुष्यातनं काढावं लागतं. तर यामध्ये कोणतंही तथ्य नाही आहे. या सगळ्या लोकांनी देशावर जवळपास सत्तर वर्ष राज्य केलं आणि समाज जीवनातनं धर्म पुसण्याचा प्रयत्न केला, पण तो धर्म पुसला गेला नाहीये. आपल्याला आपले सण उत्सव आपल्या पद्धतीने साजरे करायला आवडतात. ते कसे साजरे करायचे, लाऊडस्पीकर लावून करायचे का नाही करायचे, रस्ते अडवून करायचे का नाही, याच्यावर मतभेद होत असतील, पण आपले सण आपल्या पद्धतीने साजरे करायचे. आपल्या कुटुंबात आपल्या आईवडिलांपासून, आजी आजोबांपासून, त्यांच्या आधीपासून जे काही परंपरा चालत आल्या त्या आपल्या पुढल्या पिढीतही गेल्या पाहिजेत असं वाटणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आणि हे असं वाचणाऱ्यांची संख्या असणं हेच भारतीय संस्कृतीचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. आणि त्यामुळे काल जेव्हा हे जे पत्रकार पिसाळले, भारत हे हिंदू राष्ट्र आहे म्हटल्यावर, हे असे पिसाळणारे लोक देशात दोन तीन टक्केच आहेत. हिंदू असणं म्हणजे दुसऱ्या धर्माचा द्वेष करणं, दुसऱ्या धर्माच्या श्रद्धांना न मानणं असं नाही आहे. फक्त हिंदू हेच लोक आहेत की जे असं मानतात की तुमचा जर कुठला तरी पंथ वेगळा असेल, तुमचा जर सत्याचा मार्ग वेगळा असेल तर तो काय आहे तो मलाही बघावा असा वाटतो. आणि त्यामुळे अनेक हिंदू दुसऱ्या धर्माच्याही मंदिरात, मशिदीत, चर्चमध्ये, गुरुद्वारामध्ये जातात, कारण त्यांना तो अनुभव घ्यायचा असतो की मला जे माझ्या मंदिरात जो अनुभव होतो तो तुमच्या मंदिरात जाऊनही तोच अनुभव येतो का? कारण तो मनाचा मोकळेपणा, नवीन गोष्ट, त्याचा नवीन विचारांचा स्वीकार करण्याची ताकद फक्त हिंदू धर्मीयांच्यात असते. पण ही जी ताकद आहे तिलाच आपला तर सगळ्यात कच्चा दुवा, कमकुवत दुवा बनवला गेला आणि त्याचा गैरवापर करून हिंदूंच्या श्रद्धेवर, अस्मितेवर हल्ला करण्याचा प्रयत्न, पहिले आठशे वर्ष आक्रमण करून हल्ला करण्याचा आणि त्याच्यानंतरचे शेवटची दीडशे वर्ष खास करून ही तुमचा बुद्धिभेद करून हल्ला करण्याचा प्रयत्न केला गेला. पण तरी देखील या देशाच्या विचार करण्याच्या पद्धतीत बदल मात्र झालेला नाही आहे. प्यू ही संस्थेचं सर्वे प्रतिकात्मक असले तरी त्याच्यातनं पुन्हा हीच गोष्ट पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.